फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस ही न्याय देण्याचं आहेच पण पदाचा गैरवापर कसा होतो त्याचं उदाहरण देशासमोर देण्याच्या संबंधीचा हा निर्णय आहे आणि त्याला आहे फक्त वरच्या कोर्टामध्ये जाणं आणि आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण काल दाखल केलेलं आहे आमची अपेक्षा आहे आमची सुप्रीम कोर्टाला विनंती राहणार आहे की निवडणुका जवळ आल्या तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या आतापर्यंत अनेक निर्णय अशा भागाचे झाले पण पक्ष आणि खुणा दुसऱ्याला देणं हे कधी घडलं नव्हतं <coughs> सगळ्या देशाला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्था स्थापना कुणी केली या पक्षाची उभारणी कुणी केली हे माहीत असताना सुद्धा आणि वस्तू असताना सुद्धा पक्षच अन्य लोकांच्या हातात देणं खुनेच हा एक प्रकारचा अन्याय करणारा नेलं आहे आणि त्याला सुप्रीम कोर्टच आहे आमच्याकडे पर्याय नाही केंद्रीय निवडणूक आयोगाचा निकाल येण्याच्या आधी अजित पवार गटातले नेते वारंवार पक्षाने चिन्ह आम्हालाच मिळेल Uh, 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 केंद्र निवडणूक आयोगाने सुद्धा तसाच निर्णय दिला हे सगळं ठरवून करण्यात आलं कि किंवा केंद्रीय यंत्रणांवरती दबाव आहे असं असं आहे की तसे अनेक लोकांनी जाहीर सभेत नाही वेळेतून हे दोन्ही गोष्टी आम्हाला इतक्या दिवसात येतील हे ठीक ठिकाणी जाहीर केले तेव्हाच आमच्या लक्षात आलं होतं की हे सगळं शेती करून घेतलेले निर्णय हे निर्णय असेच होणार आहेत याच्यात अवशय अन्यायकारकच निर्णय आणि अवशयाला फुर्ती तयारी पाहिजे आणि त्यासाठी आम्ही वर्षा कोर्टात जायचा पूर्ण विचार करून तयारी केली आहे साहेब सध्या राज्यामध्ये आरक्षणाचा प्रश्न जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती गाजतोय विशेषतः धनगर आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्य सरकारनं सांगितलेलं होतं की आम्ही लवकरात लवकर निर्णय देऊ मात्र हायकोर्टानं असं सांगितलेलं आहे की अनुसूचित जातींना जर आरक्षण द्यायचं असेल तर तो अधिकार राष्ट्रपतींचा सुद्धा नाही तर संसदेमध्येच कायदा करावा लागेल हे असं असताना सुद्धा समाजाची फसवणूक करण्यात आली किंवा वारंवार आश्वासनं देण्यात आली असं तुम्हाला वाटते साधी सगळं गोष्ट आज भाजपचं बहुमत देशाच्या फाळणीमध्ये आहे भाजपचं बहुमत असलेल्या सरकारने विरोधी पक्षाची जर चर्चा केली तर ते सुद्धा दंगल किंवा जे घटक आहेत म्हणजे लिंगायत असतील आणखीन कोणी असतील त्यांना जर प्रस्ताव आणत असतील तर त्यांच्या सुद्धा साथ आणि सहकार्य मिळायची शक्यता आहे असं असताना एक वेगळी भूमिका कोर्टामध्ये मान्य जेणेकरून या घटकांना आरक्षण देण्याच्या संबंधीची खबरदारी सरकारने घ्यायची आवश्यकता होती की न घेतल्यामुळं हा निकाल लागलेला आहे आणि या वर्गाला एक प्रकारचं त्यांच्यावर अन्याय झालेला आहे साहेब सुद्धा लोकसभा निवडणुकांची तयारी जी आहे ती प्रत्येक पक्षाकडून केली जाते विशेषतः आता संपूर्ण देशाचं लक्ष बारामतीकडे लागलेलं आहे किंवा मतदारसंघाची चर्चा ठरवायचंय जर माझ्या विचाराचा खासदार निवडून दिला नाही तर मी विधानसभेला उभं राहणार नाही असं उपमुख्यमंत्री सातत्यानं सांगतो सा व्यक्तीच निकाल मोदी सरकारची हमी हे आमच्याकडनं करण्याचं काही कारण नाही आणि त्याचं कारण बारामती संघाचे लोक आम्हा लोकांना वर्षानवर्ष ओळखतात त्यामुळे आमच्याकडून भावनात्मक कसा अफील करता येणार नाही करण्याची आवश्यकता नाही पण ज्या ना पद्धतीनं विरोधकांच्याकडनं भूमिका मांडली जाते ती पद्धती त्यांची भाषणं ही त्याची वेगळं सुचवतात आणि त्याची नोंद समंजस मतदार वारामतीचं निश्चित वाढ घेईल आणि योग्य तो निर्णय घेईल त्यांच्या भाषणामध्ये अजितदादांनी सांगितलं की संपूर्ण पवार कुटुंबीय मला एकट्याला वेगळं पाडण्याचा प्रयत्न करते आपल्या <laughs> सर्वांची साथ पाहिजे असं आहे की उमेदवार कोणी असेल निवडणुकीत मतदारांची साथ मारण्याचा अधिकार आहे आणि त्या दृष्टीने त्यांनी काही केलं असेल ते केलं असेल पण संपूर्ण लोक एका कुटुंबाचा एका बाजूला आहेत आणि मी एकता असं सांगणं याचा अर्थ लोकांना स्वतःच भावनात्मक भूमिका बांधून त्यांची सहानुभूती ही मिळवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसतो एका बाजूला अजित पवार गटाकडून जे जर काही कार्यकर्ते शरद पवार गटाकडे येत असतील तर त्यांना दमकवल्याचा देखील प्रकार चाललेला असं ऐकलं मी अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं की आम्हाला टेलिफोन येतात आम्हाला रोज जातं आम्हाला दमदर्शी दिली जाते तुला ह्या फायदा मी बसवलं सांगितलं जातं वगैरे वगैरे अनेकांच्याकडून ठीक आहे तर हे होत आहे या सगळ्या गोष्टी कधी बारामतीवर जसंधात नव्हत्या तर पहिल्यांदाच या वेळेस पाहायला मिळतात बारामतीकरांना अपेक्षा आहे ती आपल्या सभेची आपली सभा कधी होणार आहे बारामोर अजून काही नाही अवकाश आहे अजून धनंजय मुंड्यांचा आवडावर गंभीर आरोप झालेला आहे दोन्ही पॉवरमध्ये अंतर पाडण्याचं काम आव्हाड यांनी आहे तर जयंत पाटील आणि सुप्रिया यांना बाजूला करून स्वतः जितेंद्र पुढे येण्याचा प्रयत्न करतात अजिबात नाही धनंजय हे काय ते मुंडेजी मोदी राष्ट्रवादीमध्ये जो त्यांचा कालखंड गेला त्याच्याविषयी किती किती वर्ष अधिक आव्हान हे पक्षाच्यासाठी काम करतात त्यांनी पातळीवर काम केलं देशाच्या तरुणांचं नेतृत्व केलं महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये काम केलं आणि राज्य मंत्रिमंडळामध्ये सुद्धा काम केलं आणि त्यामुळं पक्षाची भूमिका मांडण्याचा त्यांना अधिकार आहे त्यांनी त्याची वेगळी भूमिका घेतली असं नाही आणि जितेंद्र आवाजांनी काय बोलावं यासंबंधीचं मार्गदर्शन अन्य लोकांनी करण्याची काही आवश्यकता नाही साहेब अनेक दिवसापासून उत्सुकता होती की खासदार सुप्रिया सुळे यांच्याबरोबर लढत कुणाची म्हणा परंतु काल सुनेत्रा पवार यांचा कार्याचा चित्ररथ बारामतीमध्ये फिरू लागलाय ननन भाऊजेमध्ये लढत होती कसं बघता आपण लोकशाहीमध्ये निवडणुकीला उभं राहायचा प्रत्येकाचा अधिकार आहे आणि तो अधिकार कोणी गाजवत असेल तर त्यासंबंधीची तक्रार करण्याचं काही कारण नाही आपण आपली भूमिका लोकांच्या समोर हो मांडावी लोकांना गेलं पंचावन्न साठ आम्ही लोकांनी काय काम केलं हे लोकांना माहिती आहे इथं उभ्या राहिलेल्या ज्या संस्था आहेत त्या कधी फासू नयेत आता उदाहरणार्थ विद्याप्रतिष्ठात ही संस्था स्थापन होऊन आज जवळपास चौपन्न वर्ष झाली आज कृषी विकास प्रतिष्ठान ही संस्था सुद्धा एकोणीसशे एकाहत्तर साली स्थापन झाली या संस्था ज्या काळात स्थापन झाल्या त्या काळात आज आरोप करणारे काय वयाचे होते याचं त्यांनी कॅल्क्युलेशन केलं तरी त्यांच्या लक्षातील आणि लोकांच्या लक्षातील की या प्रकारची भूमिका मांडणं किस्पत योग्य आहे आणि म्हणून कुणी उभं राहत असेल जरूर अधिकार आहे लोकशाहीमध्ये उभं राहणं त्याची भूमिका मांडण्याची त्यांचा अधिकार आहे हे जर लोकांची माणसाची मान्यता आहे साहेब जाण्याशीरसा असेल पुन्हा पुरंदर उपसा सिंचन योजना असेल पाण्याच्या श्रेयवादावरून आता लढाई सुरू झालेली अजित पवार म्हणतात ही उपसा सिंचन योजना मीच मंजूर केलेली ठीक आहे ना मी सांगतो ना पुरंदर तालुक्याच्या लोकांना कुणी काय केलं जे सत्तेत आहेत त्यांनी आम्हीच केलं असं सांगण्याची भूमिका घेतली तर ते सत्तेत आहेत त्यामुळे आम्ही त्याच्यावर का काही भाष्य करणार नाही पण लोकांना माहिती आहे हे कुणी केलं असं राज्यसभा निवडणूक जी आहे ती बिनविरोध झालेली आहे मात्र प्रफुल्ल पटेल यांच्या खासदारकीचा कार्यकाळ बाकी असतानाच त्यांना पक्षाकडून उमेदवारी दिली गेली असं एक तांत्रिक कारण सांगितलं जाते की आपल्या पक्षाचं राज्यसभेमध्ये टू थर्ड मेजॉरिटी आहे कदाचित त्यांच्यावरती आपात्रतेची कारवाई होऊ शकली असती ही कदाचित कारवाई टाळण्यासाठी त्यांना उमेदवारी हे सांगता त्यांच्या पक्षाचा अंतर्गत विषय ज्यांना अजून साडेचार वर्ष किंवा पाच वर्ष शिल्लक होती त्यांना त्यांनी पुन्हा उमेदवारी दिली हा एक आश्चर्यकारक निर्णय आहे साहेब सातत्यानं नवनवीन जे लोक आहेत ते भाजपने जात आहेत जे अनेक वर्ष पद भोगलेली हो दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेले अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेले कस आहेत कसं बघता असं की त्या अलीकडच्या काळामध्ये काही यंत्रणा ह्या अतिशय महत्वाच्या झाल्यान असेल इझी असेल आणखीन काही संस्था आहेत या सगळ्या संस्था किती प्रभावी आहेत आणि राज्य कर, कर् राज्यकर्त्यांच्यावर किंवा राजकारणात असलेल्या विरोधी लोकांच्यावर त्याचा वापर कसा आपण करू शकतो याची उदाहरणं हल्ली बघायला मिळतात आणि तशीच उदाहरणं जी आहेत तीच या पक्षांतराच्या संबंधाची भूमिका जे लोक करत आहेत बांधत आहेत त्याची कारण व्यवस्था तिथं जुळलेली आहे साहेब जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाला बसलेले अधिवेशन ठेवलेलं आहे सरकार चाल ढकल करते आहे असं वाटतं माहिती नाही आता सरकार विधानसभेच्या समोर नक्की काय प्रस्ताव पस, आणत आहे तो बघितल्याशिवाय त्याच्यावर भाष्य करता येणार नाही ना। पण आम्हाला लोकांची इच्छा आहे की त्यांची प्रकृती नीट राहावी त्यांनी उपोषणाचा मार्ग शोधून सुदून। प्रश्न सोडवण्याच्यासाठी विचार देण्याचा मार्ग शक्य आहे का हे जरूर पहावं लोकांची सहानुभूतीचा नाही प्रश्न सुटावा असं लोकांनाही वाटतं आणि त्यासाठी राज्य सरकारने संबंधस्वराची भूमिका लवकरात लवकर घ्यावी चला